तर मित्रांनो ही प्रॅक्टिस आहे आणि हे बघा हे बसले, हे उठ चल.
तिकडे तिकडून उठावं लागेल.
तर मित्रांनो थोड्या आता तुम्हाला पूर्ण पूर्ण शो बघायला मिळेल. थोडंफार आपण दाखवूया डान्स करणार आहेत.
घ्यायचंच आहे.
ओढणी पदर पिदर कोसून सगळ्या येतील बायका आता नाचतील. बघा या सगळ्या तयार आहेत आणि गाणं आपण आता टी व्हीवरती लावलेलं आहे.
दीदी
मोरे आता ट्रेनमध्ये बसलेला आहे. बघा पहिल्यांदा अशा ट्रेन गर्दीमधून प्रवास करतो आहे है ना. आणि वैशू आता लेडीज डब्यामध्ये तिकडे बाजूला आहे आणि आम्ही दोघं इथे आहोत. आणि बघा गर्दी. आम्ही चाललो आता बिंदूकडे आणि कांजूरनं ट्रेन पकडली आहे. बरं कसं वाटलं कसं वाटलं? <laughs> मोरेला गाडीवर जायची सवय झालेली, आता ट्रेनमधून जाय. आता ही सवय लावाई लागेल तुला, आदत तो लगाना पडेगा. चला आता फायनली आता उतरतोय आता मोर्या. बघा हा ट्रेन झाली खाली, तिथे लेडीज डबा पण झाला खाली. वैष्णव तिकडनं बाहेर पडेल आणि आता आम्ही इकडनं बाहेर पडतो ट्रेनमधून. चल वैशू चला आता आम्ही आता स्वामी समर्थ मठात चाललो आहे. आणि बऱ्याच दिवसानंतर आम्ही इथं डोंबिवली आलेलो आहे. आम्ही पहिला आम्ही इथे बरेच वर्ष राहिलेलो होतो. आता बिंदूकडे जायचं आहे आणि बिंदूकडे आपण बघायचं आहे देवी वगैरे तिकडे बसलेली आहे आणि बघूया काय मजा करता येते.
ना.
तर आता आम्ही पोचलो आहे, उतरलो इथे आणि समोर स्वामी समर्थाचा मठ आहे तिथे. आणि आता आपण आतमध्ये जाऊया. हवे का, चला आतमध्ये. चला आता फायनल आपण इथे आलो आहेत आणि इथे बाबा आहेत समोर. हे बघा, नमस्कार बाबा. नमस्कार. <laughs> बाबांना आपण भेटलो. अरे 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 या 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 या. तयार झाले तयार झाले सगळे.
हाय, ओळखलंस? कसा आहेस? नाही ओळखलं. मी आली होती ना. मला दादा आलाय बघ, मला दादा दादा हे बघ दादा, दादाला हाय कर, हॅलो कर, हॅलो कर,
कुठे दादा? हाय. बाईक.
बसा बसा.
नमस्कार नमस्कार नमस्कार. तर मित्रांनो इथे आहेत बिंदूच्या बहिणी.
नमस्कार.
आपल्या आईला पण भेटलो आहोत मागच्या ब्लॉगमध्ये, महाबळेश्वरला पण गेलो होत्या, त्यांच्या गावालाही गेलेलो.
महाबळेश्वरला.
आणि इथे बाबा आहेत, बाबांना पण भेटलेलो आहेत. आणि हे तुमच्यातलं मोठं कोण?
एक ती त्यांच्या घरी वरती राहते.
ही मोठी. हां, तर तुझं नाव सांग.
Third number. Sunita More.
Sunita More. नंतर
हर्षदा सावळे.
अच्छा, तू दोन नंबर आहे तुमचे.
मी फोर्थ नंबर.
फोर्थ नंबर आहे आई. मग ही काय, ही सगळ्यात लहान वाटते.
दुसरा.
तू किती नंबर आहे?
फर्स्ट लहानच वाटतात ना.
सेकंड आहे. अरे हिला छोटी बोला रे.
आता मित्रांनो आलेलं आहे आणि आपण इथं बघा गौरी इथे मस्त की उभी झालेली आहे तयारी.
शॉर्ट मध्ये एडिट करणार ते.
हाय, तुझं नाव काय?
मल्हार सांग, मल्हार
नाव मल्हार. हो मल्हार पण तयार झाला बघा, मस्त की धोतर घातले.
सावळे.
वा छान छान. हाय कर, हाय अबा दादा, दादा हाय करा.
हाय कर, हाय कर दादाला, हाय कर दादाला, हाय कर, हाय कर हात दादाला. Very good.
वा वा वा.
ठेवून येते त्याला दे, ह्याला दे पाणी भरायला.
आणि तुम्हाला दाखवतो मित्रांनो गौरी. आणि हा मस्त रे, किती फूट आहे ही? मला वाटतं साडेतीन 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 चार आहे.
अं, दोन अडीच पर्यंत. दोन नाही रे, दोन दोन अडीच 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 नाही,
चार आहे रे, चार फूट आहे. एक फूट एवढी झाली, एक फूट एवढी. हां ही एक फूट झाली, दोन फूट, तीन फूट, चार फूट आहे,
एक फूट इथपर्यंत, दोन अडीच.
त्याला दे गाडी खेळायला.
चार फूट आहे. मी लिहून देतो तुला, तू पट्टी घे एक फूट, तू चार फूट नाही झाली ना तर नाव
बी बे तो बी
पट्टी आहे का पट्टी?
वाजली मी नाव.
बी में चार फुट आहे.
<laughs> तर मस्त सजली मित्रांनो गौरी. सही आहे रे, साडी पण छान नेसलेली आहे.
Thank you.
तर मित्रांनो आपण आता आलोय बिंदूच्या घरी आणि ते मागे आपल्या आई बसलेली आहे. आपण आईला भेटलो त्या मागच्या व्हिडिओमध्ये, महाबळेश्वरचा व्हिडिओ.
नमस्कार.
तर नमस्कार नमस्कार नमस्कार. तर छान सुंदर भाजी केलेली तिकडे आपण तिने सांगितलं तर कौतुक मी तिकडेच केलेलं आहे. आता आता काय केलं आज?
आज पुरणपोळी.
आज पुरणपोळी मित्रांनो, गोड जेवण. <laughs> तर आपल्याकडे बसलेले आहेत बघा कलाकार, कलाकार व्यक्ती बसलेले आहेत. बिंदू बसलेली आहे आणि बिंदूची बहीण बसलेली आहे मोठी, नाव विसरलो, सुनीता.
सुनीता अनिल मोरे.
अच्छा, तर सुनीता पण इथे बसलेली आहे आणि इथे आपण गौरी पण दिसते तुम्हाला. तर ह्या आपण थोडीफार माहिती म्हणजे ह्या डेकोरेशनबद्दल आपण कलाकारांना विचारूया. तर कसं काय केलं, म्हणजे सुरुवात कशी केली तू काय?
ॲक्च्युली आमच्या घरात ही सुरुवात झाली दहा ते बारा वर्ष झाले असतील आम्ही गौरी बसवतोय, बरोबर ना? तर आमची दहा बारा वर्ष झाली आम्हाला गौरी बसवून.
हम्म.
आणि आमच्याकडे दोन गौरी बसवल्या जातात. आम्ही घाटावरचे आहोत, साताऱ्याचे आहोत, महाबळेश्वरचे.
हां,
आमच्याकडे दोन गौरी बसतात, ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी. तर आमच्याकडे दोन गौरी बसवण्याची पद्धत आहे. जसं की आपल्याला माहिती आहे की पहिल्या दिवशी गौरींचं आगमन होतं आणि आगमन आपण एकदम थाटामाटात करतो, त्यांना सजवतो, त्यांचा साज शृंगार केला जातो, त्यांना साडी नेसवली जाते, आपण गौराई बाहेरून आणतो, त्यांचं आपण हे काय म्हणतात गृहप्रवेश सारखा आम्ही त्याचा प्रवेश करतो.
गृहप्रवेश करतो.
अच्छा, बरोबर.
आणि पहिल्या दिवशी आमच्याकडे नैवेद्य म्हणून भाजी भाकरी, म्हणजे तू तुम्ही कोणतीही भाजी किंवा पालेभाजीमधली कोणतीही भाजी तुम्ही करू शकता आणि भाकरीमध्ये कोणतीही तांदळाची म्हणा, गव्हाची म्हणा, कोणतीही भाकरी.
भाजी भाकरी हा मेथी पालेभाजी कोणतीही कोणतीही पालेभाजी, ज्वारीची.
दुसऱ्या दिवशी म्हटलं तर
दुसऱ्या दिवशी आमच्याकडे गोडाचा नैवेद्य असतो, मग आम्ही पुरणपोळी करतो.
अच्छा, म्हणजे पुरणपोळीच केलं पाहिजे का वेगळं असं काही?
पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात, पण आमच्याकडे पुरणपोळी म्हणजे परंपरानुसार चालत आला आहे की पुरण पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवला जातो.
पुरणपोळी तर पुरणपोळीच
जी साडी वगैरे नेसलेली आहे ही सगळी साडी वगैरे तूच आहे बेसिंग, तर छान सुंदर अशी साडी नेसलेली आहे.
आम्ही दोघांनी, आम्ही दोघींनी.
ह्याला आपण काय बोलतो, बुट्टीची साडी, राईट?
नाही नाही, बांधणीची साडी.
हा, या बांधणी साडी आहेत या.
बांधणीची साडी आहे. हां, तर
ऍक्च्युली यावर्षी आमची बांधणी थीम आहे, त्यामुळे आम्ही सर्वांनीच बांधणीच्या साड्या परिधान केलेल्या आहेत.
बांधणी थीम आहे आणि सर्वांनी बांधणी
ते दिसत आहे.
गौरींनाही आम्ही बांधणीच्या साड्या घातलेल्या आहेत.
त्याच्यामध्ये दरवर्षी वेगळं काहीतरी ठरवतो.
हो हो, दरवर्षी आमच्या साड्या चेंज असतात.
वेगळं, हा आम्ही असे थीम ठेवतो. प्रत्येक वेळेस आमची थीम वेगवेगळी असते असं.
हो
ओके. आणि आपण गावोगावी बघतो की प्रत्येक गावी वगैरे गवळण वगैरे नाचायला वगैरे येतात,
हो.
अच्छा.
ठीक आहे, म्हणजे घरात वगैरे असतात. तर तसं तुमच्याकडे कोण येतं का म्हणजे ते?
आमच्याकडे आता आपण मुंबईत राहतो तर आपल्या म्हणजे बिल्डिंगमध्ये वगैरे इकडे तर तसं कोणी येत नाही बा बाहेर बाहेरून फारसं, पण घरातल्या घरात आम्ही बहिणीच आम्ही थोडंफार नाचतो.
बहीण, हा ना.
गौरींसमोर नाचायची अशी प्रथा आहेच आधीपासून, तर आम्ही सुद्धा थोडंफार नाचतो गौरींसमोर.
हा,
ओके, तो आम्हाला प्रत्यक्ष बघायला मिळेल ना तेव्हा.
मिळेल ना, थोडंफार बघायला मिळेलच.
<laughs>
नक्कीच नक्कीच नक्कीच.
<laughs>
आणि ओसाच्या बाबतीत मगाशी बोललीस तर तर ओसा पण इथे भरला जातो मग तुम
हो हो हो. ऍक्च्युली वंसा ही पद्धत आमच्याकडेही आहे आणि आम्ही पण ऐकलं की कोकण कोकणकरांमध्ये पण असते. आम्ही घाटावरचे आहोत तर आमच्याकडेही वंसा घेतला जातो. कोकण कोकण साईडच्या लोकांकडून पण वंसा घेतला जातो. त्यांचा वंसा थोडा वेगळा असतो. आमचा वंसा म्हणजे नागवेलीची पानं असतात, त्याच्यामध्ये तांदूळ घेऊन असा वंसा घेतला जातो गौरींसमोर. आणि कोकणकरांचा थोडा वेगळा असतो, म्हणजे आम्ही बघितलंय.
जसं सगळ्या भाज्या वगैरे कट करून तो सुपामध्ये घेतला जातो, त्यांचा जो वंश असतो तो
हा हा,
ओके ओके.
त्याच्यामध्ये. हा.
इकडे आहेत जे बरेचसे लोक आमच्या बिल्डिंगमध्ये ज्यांना नाही जमत गावी जायला, तर ते लोक आमच्या घरी येऊन वंसा घेऊन जातात.
हा,
तर मित्रांनो आता ही दिसतोय तुम्हाला सुंदरशी गौरी, आपण तुम्हाला एकदा क्लोज करून दाखवतो. तर चांगलं सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि डेकोरेशन बद्दल बोललीस तर तुम्ही ते विचारलं नाही तुला.
डेकोरेशन करायला आम्हाला म्हणजे झाले दोन दिवस. सॅटर्डेला आम्ही केलं होतं, शनिवारी केलं होतं आम्ही.
हां,
पूर्ण शनिवार आम्हाला गेला डेकोरेशनसाठी, म्हणजे हे सगळं क लाव लावण्यासाठी पूर्ण
सॅटर्डे नाईटला
अच्छा, त्यात काय काय तू केलेलं आहेस?
एक दिवस सगळं आम्ही मिक्स केलेलं आहे, सगळ्यांनी मिळून केलेलं आहे.
सगळ्यांनी मिसळून केलेला
म्हणजे असं तू स्वतः काही
<laughs>
स्वतः
बनवलेलं आहेस का त्याच्यामध्ये?
हा, एक या गोष्टी आहेत की हे जे आहे ना, हे तुम्ही बघू शकता इथे, हे जे मिरर वर्क आहे, हे वालं,
स्वतः ह्या डिझाईन्स आहेत.
हां,
हे वरचं किंवा हे साईडचं,
अच्छा
ते घरात केली.
हे आम्ही प्रिंट करून त्याचे मिरर वर्क घरात केलेलं आहे आणि त्यांना
हा,
अच्छा, मिरर केलेलं आहे.
थोडंफार सजवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हे मी प्रिंट आउट तिला दिलेलं आहे आणि मग नंतर तिने तिथलं कटआउट करून त्याच्यावरती मग ते स्टिक केलेले आहेत, जे काचा वगैरे आहेत त्याच्यावर.
हो.
बरीचशी मेहनत घेतली आहे बिंदूने. वा बिंदू, त्याबद्दल कौतुक आहे आमच्याकडनं सगळ्यांकडनं.
धन्यवाद.
तर मस्त छान असं आम्हाला डेकोरेशन बघायला आणि गौरीचं एक दर्शन घ्यायला मिळालं आहे, तर त्याबद्दल धन्यवाद. बघा प्रॅक्टिस, बघा प्रॅक्टिस चालू आहे. हां, तर मित्रांनो ही प्रॅक्टिस आहे. आणि हे बघा हे बसले, हे उठ चल.
तिकडे तिकडून उठावं लागेल.
तर मित्रांनो थोड्या आता तुम्हाला पूर्ण पूर्ण शो बघायला मिळेल. थोडंफार आपण दाखवूया, डान्स करणार आहेत.
घ्यायचंच आहे.
पदर पिदर कोसून सगळ्या येथील बायका आता नाचतील. बघा या सगळ्या तयार आहेत आणि गाणं आपण आता टी व्हीवरती लावलेलं आहे. चला.
अगं चला ग चला, फुगड्या खेळायला चला. हा हा चला. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे.
आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे.
ऋणू झुणू त्या पाखरा जारे माझ्या माहेरा. ऋणू झुणू त्या पाखरा जारे माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा.
आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा.
आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा.
आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. पांगळी पिकनी माझ्या पटना. आंबा पिकितो रस गळतो कोकणचा राजा झिमा खेळतो. आंबा पिकितो रस गळतो कोकणचा राजा झिमा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचा झिम झिम गेला फुटून पोरी आल्या उठून. झिम पोरी झिम कपाळाचा झिम झिम गेला फुटून पोरी आल्या उठून.
सरसर गोविंदा येतो मजवर गुलाल फेकितो.
सरसर गोविंदा येतो मजवर गुलाल फेकितो.
या या गुलालाचा भार आमच्या वेण्या झाल्या लाल.
या या गुलालाचा भार आमच्या वेण्या झाल्या लाल.
एक वेणी मोकळी सोनाराची साखळी.
एक वेणी मोकळी सोनाराची साखळी.
घडव रे सोनारा माणिक मोत्याच्या डुल्लारा.
घडव घडव रे सोनारा माणिक मोत्याच्या डुल्लारा.
डुल्लाराचा खीर घ्या आम्ही दोघी बहिणी लाडक्या.
डुल्लाराचा खीर घ्या आम्ही दोघी बहिणी लाडक्या.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. बस फुगडी पाय लंगडी, पायाची माती गळून गेली. पळता पळता काटा रुतला, भावजी भावजी काटा काढ, भावजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. भावजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. शिपायला गेले बाळू, नाकाचे मोती न्याहाळू. शिपायला गेले बाळू, नाकाचे मोती न्याहाळू.
नकाच मोती कुणाचं, बाळले करू गुणाचं. नकाच मोती कुणाचं, बाळले करू गुणाचं.
कडेवर घेऊ की खांद्यावर घेऊ, असं असं असं.
अरे चलेगा रे, कोण नाही देखता है.
बाल्या में यही कपडे रहते हैं.
तर मित्रांनो, आपल्याकडे अजून एक कलाकार इकडे आलेला आहे आणि या कलाकाराचं नाव काय? नाव काय?
नाम भी बता.
आणि तुझ्या चॅनलचं नाव काय?
Miniature blogger.
Miniature अच्छा, काय काय कसले ब्लॉगर तुझे हे नाही ना?
blogger. चॅलेंजेस, शॉर्ट्स, डान्स वगैरे.
अरे वा मित्रांनो, तर हिच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा सगळ्यांनी. आणि हिला पण मस्त पुढे घ्या अजून मस्त या.
ओम नमो सद्गुरु गुरुनाथ
आणि आता आपण नाचणार आहोत बाल्या डान्स. त्याच्यावर आता माझा डान्स पण बघा तुम्ही. आणि ही पण नाचणार, आपण नाचणार ना सगळे?
हा, झालंय झालंय, थांबा जरा.
शिवपुरा चांगदेव वाकवली
आता आम्ही सगळे नाचणार.
हा, ते उठलं की फोन करा.
गजानन बुवा कविराज
आणि गाणं लागलं तिथे.
हा, उठतंय ते पटकन घेऊया का?
माझे.
मोबाईल सेट करा ना.
जय.
असं आहे,
अजून कोण कॅमेरा घेऊन फोन पाहिजे?
असं.
ये ये
हा, ए आजा ना खिलती खिलती आता साईड.
तू ये.
गणा धाव रे मना पाव रे, गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
नाही, बरोबर बरोबर. ए, ए, हा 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 तुम्ही घाबरा घाबरा.
गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
उलटा कोणाचा?
उठला.
तर मित्रांनो, आलाय फोन, फोन आलेला आहे म्हणजे आमचं गाणं बघा, मध्ये फोन आलेला आहे आणि आमचं गाणं बंद झालेलं आहे कारण बाबू उठला तिकडे.
हॅलो,
तर वैशू पण नाचते. वैशू कशी नाचते कमेंट्स करून सांगा. म्हणजे मी तिच्या चांगला बेस्ट नाचतोय, मला माहिती आहे.
चल तू डान्स कर, चल. असं ना,
चल आपण दोघं करू.
हां,
कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे.
ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे.
माझी वादलात सापडली नाव रे, दूर किनारी हाय माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
माझी वादळात सापडली नाव रे, दूर किनारी हाय माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
गणा धाव रे मना पाव रे, हो गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला परफॉर्मन्स या सगळ्या तिघांचा? माझा नाही.
Bye bye bye.
Bye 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 bye. मजा आली, मजा आली. तर मित्रांनो मजा आली. हा जाम आता शेवटला मी नाचलो, बाकी आहेत ती चौघी जणी आहेत. त्या चौघी ते कशा नाचतात ते सांगा मला कमेंट्स करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. <laughs> चला आता मित्रांनो जेवायला बसलो आम्ही सगळेजण. इथे बाबा बसलेले आहेत, बिंदू बिंदू वाढते सगळ्यांना. वा, इथे ताई पण बसलेली आहे आणि आपला नवीन युट्यूबर आपल्याबरोबर जेवायला बसलेला आहे.
हे
इथे वैशू आणि मोर्या. आणि हा बघा बाबू इथे आहे. हाय मल्हार, हाय कर.
मला कर.
मल्हार पापड खातोय. <laughs> आता मित्रांनो जेवायला मस्तपैकी जेवण केलेलं आहे. वा वा, गोड गोड इथे पुरणपोळी दिसते. आणि ह्याला काय तू बोललीस गं?
कटाची आमटी.
कटाची आमटी.
हा,
ॲक्च्युली शाक बोलतात तो प्रकार वेगळा आहे का? मला असं कराड साईडला कधी बोलतात शाक वगैरे प्र, प्र, करतात.
म्हणजे त्याला जे आपलं ग्रेव्ही टाईप भाजी असते ना, जी भाजी पण असते आमटी पण असते, त्याला शाक म्हणतात.
हां
दोघांच्या मधली असते थोडी.
अच्छा, हां हां हां, ते करा. आम्ही भरपूर पियाचो तिथे मित्राच्या घरी.
तुम्हाला देऊ?
तर मित्रांनो हे मस्त की सुगंध येतो याला, छान सुगंध येतो. तर हे आपण पियायचं आहे फक्त हे. तर आता मित्रांनो जेवायला या आणि आस्वाद घ्या बघून.
काय झालं? कोण राहिले? खिलती.
वाजव. अरे वा वा वा, मस्त. जवळ अजून इकडे पुढे पुढे आवाज नाही, आवाज येते. हां वाजव. कसं वाजवतो ग? कशी वाजवतो? टिंग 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 कशी वाजवतो? हां कशी वाजवतो घंटा?
काय रे? अरे बापरे, ए मल्हार नाही हा, हा वरद आहे.
हे जेवलो का नीटकी मी तर आले नाही वर.
आमटी.
चलो एक नंबर. तर आता मित्रांनो पोटपूजा मस्त झालेली आहे, प्रसादीचा लाभ घेतलेला आहे आम्ही. आणि त्या मंडळी आपली सगळी शिंदे मंडळी इकडे सगळे उभे आहेत. आणि कसा वाटला छोटासा ब्लॉग? यस यस यस. आणि कसा वाटला ब्लॉग आणि ह्या सगळ्या बहिणी कशा नाचल्या तर सांगा कमेंट्स करून. तर मजा केली आहे, शेवटला आम्ही पण नाचलेलो आहे. आणि हा बघा मल्हार, मल्हार हाय. हा मल्हार आता झोपून उठलाय, मस्त जागा झालाय, फुल बॅटरी चार्ज है ना. तर आता मित्रांनो रजा घेतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ कसा आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तर गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तर आता मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तर बाय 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 बाय.
अगं चला ग चला, फुगड्या खेळायला चला. हा हा चला. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे.